नमस्कार, मी मी सचिन आकरे, सरदार AGRICHEM अमरावती या कंपनीचा प्रतिनिधी. आज आलेलो आपण दर्यापूर ते अमरावती रोडवर, दर्यापूरपासून पाच सहा किलोमीटर तर थिल्लोरी गाव आहे, त्या गावातले farmer आहे.
हां.
तर आपण त्यांचा पहिले परिचय घेऊन घेऊ. तुमचं नाव सांगा काका.
सुभाष दौलतराव इंगळे,
अं, गाव आणि मोबाईल नंबर.
थिलोरी. सत्त्याण्णव तीस एकोणीस सत्तर वीस.
तर आपण काकाला एकोणीस तारखेला डेमो दिला होता. एकोणीस तारखेला डेमो, काकाचं खत टाकणं होतं. एका साईडनं हे सहा तास सोडून एका साईडनं काकानं खत टाकलेलं आहे आणि आपण ड्रिंचिंगमधून लिक्विडचं एक खताचा फॉर्म्युला दिला होता. त्याच्यामध्ये काय काय वापरलं काका आपण? ॲग्रोस्प्रे, फास्को आणि एक आपलं हे काय म्हणते गॅलक्सी, हे तीन याचा फॉर्म्युला आणि एक त्याच्यात आपण बॅलेन्सर टाकलं होतं.
या स्प्रे, फास्को, गॅलॅक्सी. हां
तीन याचा फॉर्म्युला दिला होता आपण. ह्या चार तासाला खत टाकलेलं नाही आहे आपण. याच्यामध्ये ॲग्रोस्प्रे, गॅलक्सी आणि फास्को याची ड्रिंचिंग दिलेली आहे आणि इकडे काकांनी खत टाकलेलं आहे. तर आता थोडा बहुत आपण काकाच्या इकडून ऐकून घेऊ. काका, तुम्हाला जे न खत टाकलेली पराठी आहे हे इथून इकडे तसं आहे आणि हे आपण जे उभं आहे हे आपलं ड्रिंचिंग केलेली आहे, याच्यामध्ये काय फरक वाटू राहिला तुम्हाला?
हां, नाही, फरक म्हणजे चांगला फरक पडतो मला. त्यांनी जे ड्रेंचिंग केलेली आहे, हा उंच पण वाढलेली आहे, क्वालिटी पण चांगली आहे तिची.
हां हां
आणि जे खत दिलेलं आहे ते थोडंसं दबलेलेच आहे.
हां हां दबलेली आहे. आणि ह्या दोन पराठेमध्ये पानाची संख्या काय म्हणते काका? जसं समजा आता ह्या कॉटन आहे, हा, आणि पानाची संख्या भरपूर आहे आणि माल पण बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे.
म्हणजे पाण्याची संख्या कॉटन चांगले आहे ना, भरपूर आहे, चांगला आहे. हां
आपण डेमो अशा ठिकाणी दिला होता का इथं थोडासा पाण्याचा पाट होता, पराठी लहान लहान होती. पाण्याचा पाट म्हणजे इथून असा थोडासा पाण्याचा लोट जाते, तरी पण या पराठीमध्ये पाण्याचा पाट लोट गेल्यानंतरही या पराठीची ग्रीनरी ड्रिंचिंगमुळे कायम आहे. बरोबर आहे का?
हां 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 चांगलं आहे.
तर हे बघा, इकडे शेंडा पण चांगला आहे, माल पण आहे, ग्रीनरी आहे चांगली, वरतून फ्लॅश पण आहे.
माल आहे ना. हां,
तर काका तुम्ही आता याच्याबद्दल काय सांगणार? समजा तुम्हाला कसे वाटले याचे रिझल्ट?
यांची रिझल्ट एक नंबर चांगलेली आहे.
हां हां
पण पुढच्या फवाऱ्यांनी मी हेच करणार आहो, ड्रेंचिंगच करणार आहो.
हो,
मग मला ते खूप आवडलेलं आहे. विशेष म्हणजे खतापेक्षा एक योग्य स्वस्त आहे.
ठीक, स्वस्त आहे. हो, आणि रिझल्ट पण चांगले आहे.
हा, रिझल्ट पण चांगले आहे.
ठीक आहे. तर याची पानं जे आहे फुटवे, जागोजागी फुटवे काढलेले आहे, ग्रीनरी आहे.
हे फुटवे काढलेले आहे म्हणजे जागोजागी तोरंबे लागलेले आहे.
हां, ठीक आहे.
हां,
तर धन्यवाद काका.
धन्यवाद.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार?
ही मी माहिती देणार आहो. माझ्या ज्याचा जे तुम्ही डेमो दिलेला आहे त्यांची मी माझ्या कास्तकारात मी त्यांना माहिती देणार आहो.
हां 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 तुमचा मोबाईल नंबर सांगा का?
सत्त्याण्णव तीस एकोणीस सत्तर वीस.
ठीक आहे, धन्यवाद.